नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत घास भरताना घेतली जाणारी मराठी उखाणे. वधू आणि वर साठी खास उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाद्रपद महिन्यात गणपती बसतात शाडूचा, रावाला देते घास लाडूचा. गुलाब आणि चाफ्याचा दरवळला सुवास, रावांना भरवते जिलेबीचा घास. भरलेल्या पंक्तीत रांगोळी काढली चित्राची, रावाला घास देते पंगत बसली मित्रांची. सुख समाधान तेथे लक्ष्मीचा वास, रावांना भरवते मी बासुंदीचा घास. सुखाचा होतो इतका वर्षाव, सत्य नव्हे की हा आहे हा भास. सत्यप्रचितीसाठी भरवते रावांना बुंदीचा घास. कृष्णाच्या बासरीचा राधेला ध्यास, रावांना भरवते मी लाडूचा घास. आजचा दिवस आहे आमच्यासाठी खास, रावांना भरवते मी गुलाबजामुनचा घास. सर्व पाहुणे मंडळी जमल्याने दिवस आहे आजचा खास, बायकोला भरवतो मी जिलेबीचा घास. विठ्ठलाच्या मंदिरात वारकऱ्यांचा सहवास, रावांना भरवते मी पुरी भाजीचा घास. सासू सासरे किती कडक असले तरी मी त्यांच्यासाठी आहे खास, रावांना भरवते मी लाडूचा घास. चायनीजमध्ये आहे माझे फेवरेट ट्रिपल राईस, रावांसोबत खाल्ली मी आईस्क्रीमची एक स्लाइस. उखाणे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.